श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, आमच्या स्वामी कृपाधारा या चॅनलवर आपले स्वागत आहे. आज 19 ङिसेंबर 2025. आजचं राशी भविष्य तुमच्यासाठी खास असणार आहे. ग्रहांच्या बदलत्या चालीनुसार काही राशींना मोठ्या संधी मिळतील, तर काहींना सावधगिरी बाळगावी लागेल. नोकरी, व्यवसाय, पैसा, प्रेम आणि आरोग्य या सर्व बाबींवर आजचा दिवस महत्त्वाचा ठरू शकतो. तुमचं नशीब आज तुमच्या बाजूने आहे की नाही हे जाणून घेण्यासाठी आजचं संपूर्ण राशी भविष्य नक्की वाचा. मेष राशी. आज आत्मविश्वास वाढलेला राहील. कामामध्ये नेतृत्व करण्याची संधी मिळेल. वरिष्ठांचे सहकार्य लाभेल. खर्च वाढू शकतो, पण उत्पन्नही समाधानकारक राहील. कुटुंबामध्ये आनंदाचे वातावरण राहील. तुमच्यासाठी शुभ रंग आहे लाल आणि शुभ अंक आहे 9. वृषभ राशी. आज संयम ठेवणे आवश्यक आहे. कामामध्ये विलंब होऊ शकतो. आर्थिक व्यवहार करताना सावध राहा. कुटुंबातील वडीलधाऱ्यांचा सल्ला उपयुक्त ठरेल. आरोग्याकडे दुर्लक्ष करू नका. तुमच्यासाठी शुभ रंग आहे पांढरा आणि शुभ अंक आहे 6. मिथुन राशी. आज नवीन ओळखी फायदेशीर ठरतील. संवाद कौशल्यामुळे यश मिळेल. व्यवसायामध्ये चांगला नफा होऊ शकतो. प्रेमसंबंधांमध्ये गोडवा वाढेल. प्रवासाचे योग आहेत. तुमच्यासाठी शुभ रंग आहे हिरवा आणि शुभ अंक आहे 5. कर्क राशी. भावनिकदृष्ट्या दिवस थोडा संवेदनशील राहील. निर्णय घेताना घाई टाळा. नोकरीमध्ये स्थिरता राहील. कुटुंबामध्ये थोडी चिंता असू शकते, पण संध्याकाळपर्यंत परिस्थिती सुधारेल. तुमच्यासाठी शुभ रंग आहे पांढरा आणि शुभ अंक आहे 2. सिंह राशी. आज यशाचा दिवस आहे. प्रतिष्ठा वाढेल. रखडलेली कामे पूर्ण होतील. आर्थिक लाभ संभवतो. समाजामध्ये मानसन्मानामध्ये वाढ होईल. आरोग्य उत्तम राहील. तुमच्यासाठी शुभ रंग आहे सोनेरी आणि शुभ अंक आहे 1. कन्या राशी. कामामध्ये एकाग्रता ठेवावी लागेल. लहान लहान चुका टाळाव्या लागतील. आर्थिक नियोजन योग्य ठेवा. कुटुंबियांशी संवाद वाढवा. पचनाशी संबंधित त्रास होऊ शकतो. तुमच्यासाठी शुभ रंग आहे हिरवा आणि शुभ अंक आहे 5. तुला राशी.
आज संतुलन राखणे महत्त्वाचे आहे. भागीदारीच्या कामामध्ये फायदा होईल. प्रेमसंबंधांमध्ये समजूतदारपणा आवश्यक आहे. कायदेशीर बाबतीत यश मिळू शकते. तुमच्यासाठी शुभ रंग आहे गुलाबी आणि शुभ अंक आहे 6. वृश्चिक राशी. आज अंतर्ज्ञान मजबूत राहील. गुप्त योजना यशस्वी ठरतील. आर्थिक स्थिती सुधारेल. कौटुंबिक प्रश्न सुटतील. मात्र रागावर नियंत्रण ठेवा. शुभ रंग आहे मरून आणि शुभ अंक आहे 9. धनुराशी. आज तुमच्यासाठी मिश्र फलदायी दिवस आहे. कामामध्ये नवीन संधी मिळतील, पण जबाबदाऱ्या वाढतील. खर्चावर नियंत्रण ठेवा. प्रवासाचे योग आहेत. मानसिक शांततेसाठी ध्यान करा. तुमच्यासाठी शुभ रंग आहे पिवळा आणि शुभ अंक आहे 3. मकर राशी. मेहनतीचे फळ मिळेल. करिअरमध्ये प्रगती होईल. वरिष्ठ आज तुमच्यावर खुश राहतील. आर्थिक स्थिती मजबूत होईल. कुटुंबामध्ये आनंददायक बातमी मिळू शकते. शुभ रंग आहे निळा आणि शुभ अंक आहे 8. कुंभ राशी. नवीन कल्पना यशस्वी ठरतील. मित्रांची मदत मिळेल. सामाजिक कार्यात सहभाग वाढेल. आर्थिक व्यवहार स्थिर राहतील. आरोग्य चांगले राहील. तुमच्यासाठी शुभ रंग आहे आकाशी आणि शुभ अंक आहे 4. मीन राशी. आज आध्यात्मिक विचार वाढतील. जुन्या आठवणी मनामध्ये येतील. कामामध्ये स्थिरता राहील. खर्च वाढू शकतो. झोप आणि आहाराकडे लक्ष द्या. तुमच्यासाठी शुभ रंग आहे जांभळा आणि शुभ अंक आहे 7.